जत मराठी न्यूज चॅनल यशाचे एक वर्ष, प्रथम वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. सत्य, निर्भीड आणि जनहिताचा आवाज बुलंद करत अल्पावधीतच जतच्या जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या जत मराठी न्यूज चॅनलला प्रथम वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. संपादक माननीय श्री यशवंत कोळी, तुमच्या सक्षम नेतृत्वाखाली हे चॅनल लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून अधिक मजबूत व्हावे आणि आपली यशस्वी घौडदौड अशीच अविरत सुरू राहो, हीच सदिच्छा. शुभेच्छुक जत बार असोसिएशन जत, अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार म्हमाने, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब गडदे, सचिव ॲडव्होकेट चुडाप्पा कारंडे.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
वाढदिवस साजरा करण्याची अनोखी पद्धत, धाडस युथ फाउंडेशनचे अध्यक्ष महेशदादा कोळी यांनी मतिमंद शाळेत दिला सामाजिक संदेश. वाढदिवस म्हणजे केवळ केक कापून जल्लोष करण्याचा दिवस नसून समाजासाठी काहीतरी सकारात्मक करण्याची संधी आहे, हे दाखवून देणारा प्रेरणादायी उपक्रम धाडस युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री महेशदादा कोळी यांनी साकारला. आपला वाढदिवस मतिमंद शाळेत जाऊन अनोख्या पद्धतीने साजरा करत श्री कोळी यांनी तेथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच वही पेनचे वितरण केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता, तर उपस्थित सर्वांनाच समाधानाचा अनुभव मिळाला. समाजातील दुर्लक्षित घटकांच्या आनंदात सहभागी होणे हाच खरा वाढदिवसाचा अर्थ आहे, असा मोलाचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. धाडस युथ फाउंडेशनच्या या सामाजिक जाणीवेच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याप्रसंगी अवधूत केंगार, श्रेयश पंडित, विनायक केंगार, शुभम शिंदे तसेच धाडस युथ फाउंडेशनचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज उपयोगी उपक्रमात सातत्याने पुढाकार घेणारे धाडस युथ फाउंडेशन युवकांसाठी प्रेरणास्थान ठरत असून भविष्यातही अशा उपक्रमाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.